नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत लोकेशन जिथे ऑन झालं होतं त्या ठिकाणी सायली आणि अर्जुन पोहोचलेले असतात आणि मग ते तिथे गेल्यानंतर पाहू लागतात. तर सुमन काकूला घट्ट असं बांधून ठेवलेलं असतं. तिचा जीव भांड्यात पडतो, कारण तिने अर्जुन आणि सायलीला पाहिलेलं असतं आणि मग त्या दोघांना बघून तिचा हंबरडा फुटतो. ती जोरजोरात रडू लागते. तिचं रडणं थांबवत नाही. ती खूप घाबरलेली दिसते. तिची ती अवस्था पाहून सायली खूप घाबरी होते आणि अर्जुन तिला पाणी पाजतो, तिला शांत करतो. थोडीशी शांत झाल्यानंतर मग ती बोलू शकते अशा अवस्थेत येण्याची सगळेजण वाट पाहू लागतात. घरी मात्र सगळी काळजीत असतात. अर्जुन सायलीचा फोन लागत नाही. थोडासा लागल्यानंतर ते उचलत नाही. मग ह्यांचं नक्की काय चाललं आहे हेच कळेना. दोघंजणं एकदमच गायब झाले. दोघंही नाही आहे म्हटल्यानंतर घरात सगळ्यांचा काळजीचा सूर लागलेला असतो. आता इथे मार्केटमध्ये एक मित्र आहे, तिथे रविराज फोन करून विचारू लागतो. तर त्या मित्राने सांगितलं की इथे तुझे घरचे कोणीच आलेले नाही. मग दुसरा कॉल तो डायरेक्ट लावतो चैतन्याला. चैतन्याला तरी काहीतरी माहिती असेलच, कारण ते त्याला सांगितल्याशिवाय जात नाही. पण चैतन्य म्हणतो मला काहीच माहीत नाही, मी कार्यक्रमातून जेव्हा आलो त्यावेळेला ते दोघंजणं घरीच होते, पण माझे एक दोन मित्र आहे त्यांच्याशी मी बोलतो आणि काही माहिती मिळते का, मिळाली तर मी तुम्हाला सांगतो असं चैतन्य सांगतो आणि मग फोन ठेवतो. इथे मात्र प्रियाला काळजी पडली आहे. बहुतेक हे सुमनला शोधायला गेले असतील किंवा महिपतने काहीतरी तोंड उघडलं असेल, मग ते पोलीस स्टेशनला गेले असतील. नागराजचं माझं काही खरं नाही हे तिला जाणवू लागतं. मग ते पटकन नागराजला फोन करून अलर्ट करण्यासाठी बाहेर जाते. इकडे सुमनशी आता सायली शांत झाल्यानंतर काकू मग बोलू लागतात. अर्जुन पण विचारू लागतात की तुम्ही इथे कशा आलात, तेव्हा ती सांगते आमच्या ह्यांनी मला इथे आणून बांधून ठेवले. आता हे सगळं कधी आणि कसं घडलं असं विचारल्यानंतर ती सांगू लागते न्यू इयरची पार्टी होती, त्यांच्या पा त्यांचा पाठलाग मी केला, त्यावेळेला मी माझ्या डोळ्यांनी महिपतला पाहिलं, ह्यांनी आम महिपतला बांधून ठेवलेलं होतं आणि त्याच वेळेला मी पण त्यांच्या नजरेत पडले. आता मी कोणाला ही बातमी सांगेल ह्या धाकाने त्यांनी मलाही बांधून ठेवलेलं होतं. आणि काही दिवसांपूर्वी आमची जागा बदलण्यात आली. पहिले मला इथे आणण्यात आलं न त्याच्यानंतर महिपतला इथे आणलं आहे. मग इथे सायली अर्जुनकडे पाहते. अर्जुन आठवतो हा तोच दिवस ज्या दिवशी आपण त्या ठिकाणी पोचलो होतो, म्हणजे आपण सुमन काकूच्या किती जवळ पोचलो, पण आपल्या अगोदर तिथे नागराज काका पोचला, त्याने जागा बदलली ह्या ह्या दोघांची. मग नंतर आम्हाला दोघांना सोबतच ठेवलं होतं. मी महिपतची मदत केली, महिपतला सोडवून पळवून जाण्यात मदत केली. पण हे जेव्हा त्यांना कळलं तेव्हापासून ते माझ्या जीवावर उठले आणि मला जीवे मारण्याची धमक्यानंतर ते देऊ लागले. ही सगळी हकीकत आता सायलीला आणि अर्जुनला सुमनने सांगितलेली असते. इथे जीव तोडून प्रिया फोन करते, पण नागराज काही फोन उचले ना. त्याने फोन इथे बाजूला ठेवला आहे आणि जोरजोरात गाणी लावली आहे गाडीमध्ये, त्याच्यामुळे त्याला फोन वाजतोय ही गोष्टच लक्षात येत नाही आणि तो त्याची त्याची गाडी ड्रायव्हिंग करत असतो. इथे प्रियाला काळजी पडली, नक्की हा आता कुठे गायब झाला आहे, आता याच्यानंतर संकट माझ्यावरती येतं आहे की काय.
सुमन सगळे घडलेले हकीकत सांगते. मग आता सायली म्हणते आपण नागराज काकाला पोलिसांच्या ताब्यात देऊया. तर ती म्हणते मी पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर साक्ष पण देईल, माझा नवरा गुन्हेगारच आहे. याचाच अर्थ रविराज काकावरती जीव घेणा हल्ला पूर्ण परिवारावरती करणारा मास्टर माइंड महिपतचाही मोठा बॉस दुसरा तिसरा कोणी नसून नागराज आहे. हे सगळं सत्य आहे म्हणून सुमन रडू लागते आणि मी त्यांच्या विरोधात तुम्हाला साक्षही द्यायला तयार आहे पोलीस स्टेशनला किंवा कोर्टामध्ये, असंही ती सांगू लागते. घरामध्ये सगळे काळजीत असतात आणि इथे सायली आता विचार करते की आपण पटकन पोलिसांकडे जावं आणि त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यावं. पण अर्जुन सांगतो ठोस पुरावा नाही, त्याच्यामुळे काका सुटून जाणार, आपल्याकडे ठोस पुरावा मिळायला हवा, तर घरामध्ये ह्या ह्याबद्दल कोणी काहीही सांगायचं नाही असं ठरलं. घरी मात्र सगळेजण काळजीत असतात. अजूनही सायली आलेली नाही, अर्जुनचा पत पत्ता नाही. नागराज घरामध्ये आल्यानंतर प्रियाजवळ जाऊन उभा राहतो आणि प्रियाला विचारू लागतो सगळेजण काळजीत आहे, नक्की इथे काय घडलंय. मग ते हळूहळू सांगू लागते की अर्जुन आणि सायली घरातनं गायब झाले आणि अजून त्यांचा काहीही पत्ता लागलेला नाही, त्यांचा फोनही लागत नाही. मग बहुतेक ते सुमन काकूला शोधायला गेले असतील का असा डाऊट आता इथे प्रियाने सांगितला असतो नागराजला. नागराज लगेच फोन करायला बाजूला जातो. अर्जुनने आणि आता सायलीने मिळून एक गोष्ट ठरवली आहे की आपण घ नागराजला कळूच द्यायचं नाही काही सुमनने आपल्याला सत्य सांगितले. आता असं सांगायचं सुमनने आपल्याला सांगितले का तिला महिपतने बांधून ठेवले आणि सगळा आरोप महिपतवरती टाकून द्यायचा. मग तो बिंदास्त होऊन जाईल, यांनी काहीतरी चूक करेल, त्या चुकीचा आपण फायदा उचलून मग त्याच्याकडनं कबूल करून घ्यायचं. रविराज काकावरती बावीस वर्षापूर्वी ज्याने हल्ला केला तो दुसरा तिसरा मास्टरमाइंड दुसरा कोणी नसून तो नागराज आहे. आता ही ट्रिक तिघांनी मिळून ठरवलेली असते. आता सगळ्यांसमोर असं सांगितल्यानंतर नागराज थोडा रिलॅक्स होईल आणि काहीतरी चूक करून बसेल, ज्यामुळे तो स्वतःच कबूल देईल आणि सगळ्यांना पुराव्यासकट कळेल की नागराजच ह्या सगळ्या गोष्टीचं मास्टरमाइंड. आणि ते सुमनला वाईट वाटतं की माझा नवरा किती दुष्ट आहे, स्वतःच्या भावालाही त्यांनी फसवलं, मला माझी अवस्था कशी करून ठेवली, माझा जीव घेईल अशी धमकीही त्यांनी मला दिली, किडनॅप केले आणि मारहाण तर पहिलेच करायचं, एकदम तीन केसेस त्याच्यावर टाकायचं असं सायलीही म्हणते. पण आता आपण सगळ्यांनी थोडी शांतता घ्यायला हवी, फक्त नागराजच्या तोंडून हे वधून घ्यायचं आहे असं ठरलेलं असतं. इथे नागराज त्याच्या माणसांना फोन लावू लागतो, त्याची माणसं काही केल्या फोन उचले ना, कारण त्यांना आता अर्जुनने बांधून ठेवलेलं असतं एका दोरीने, पण त्याला आता डाऊट आला आहे की हे माणसं फोन का नाही उचलते. इथे पोलिसांना फोन करून रविराज सांगू लागतो की सायली आणि अर्जुन बराच वेळ झाला आहे अजून आलेले नाही, तुम्हाला काही माहिती? तर ते म्हणतात मला फोन आलेला नाही, मी त्यांची चौकशी करतो, कुठे आहे कळलं की तुम्हाला कळवतो. असं फोनवरती बोलत असतानाच इकडे विमलची नजर दाराकडे जाते. दारात पाहिल्यानंतर तिला अर्जुन आणि सायली दिसतात. सगळ्यांना मग विमल सांगू लागते हे बघा दादा आणि वहिनी आलेत. सगळेजण सायली आणि अर्जुनकडे पाहू लागतात. दोघंजणं घरी आलेले असतात. सगळ्यांच्या जीवात जीव येतो. बरं आता हे दोघंजणं आले, सगळेजण त्यांना प्रश्न विचारायला पुढे सरसावतात आणि म्हणतात कुठे होतात तुम्ही, सगळेजण किती काळजीत होते. सगळ्यांच्या जीवात जीव आल्या जेव्हा सायली आणि अर्जुन घरी येतात, प्रियाला मात्र डाऊट येतो, हे दोघं गेली कुठे होती, दोघांच्या चेहऱ्यावर किती हास्य आहे. रविराज आता विचारू लागतो, अरे सगळ्यांना तुम्ही दोघांनी घाबरवलंच आहे, आता कुठे गेला होता ते सांगणार की नाही, हसत काय उभे आहात असं म्हटल्यानंतर दोघंही सगळ्यांकडे हसत हसत बाजूला होतात आणि समोरून उभी दिसते सगळ्यांना सुमन. सुमनला पाहिल्यानंतर सगळ्यांच्या जीवात जीव येतो. कुठे होती म्हणून इथे प्रतिमा तिला विचारू लागते, रडू लागते, तिच्या गळ्यात मिठी मारून म्हणते, तू भेटत नव्हती, माझा जीव किती घाबरा व्हायचा, बरं झालं तू सापडली, तुझी ही अवस्था कोणी केली, असे कितीतरी प्रश्न सगळेजण तिला विचारू लागतात. ती एक शब्दाचंही उत्तर न देता फक्त डोळ्यात अश्रू येत असतात आणि तिला सगळेजण सावरतात, सोफ्यावरती बसवतात, सगळेजण तिची काळजी घेऊ लागतात. मग सुमनला पाणी आणले जातं, देवाकडे प्रार्थना केली असते कल्पनाने, तर त्याप्रमाणे ती देवापुढे साखर ठेवायला विमलला सांगते. विमल म्हणते, हो मी आत्ताच देवापुढे साखर ठेवून येते. प्रताप आता विचारू लागतो, तुझी अवस्था इतकी खराब कशी काय झाली, तू तर किडनॅप झाल्यासारखीच दिसत आहे असं म्हटल्यानंतर, हो ना, कोणी केलं हे सगळं म्हणून प्रत्येकजण सुमनला प्रश्न विचारत असतं. रविराज मात्र म्हणतो, ज्याने कोणी केलं असेल, पण तू आता ठीक आहेस ना, तुझी अवस्था खूपच खराब आहे, तुला बरं वाटतंय का? तर ती मानाने डो डोकं हलवून खुणवून सांगते, हो मी बरी आहे. तर इथे तुला कोणी किडनॅप केले असं म्हटल्यानंतर लगेचच सा आपला अर्जुन सांगू लागतो की नागराज, नागराज काका. नागराज काका मागे वळून पाहतो, घाम फुटतो, पुढे पळू की मागे थांबू त्याला कळेना. मग इथे अर्जुन म्हणतो, अरे काका घाबरलास काय, हे बघ ना तुझी बायको घरी आली आणि तू तिला अजून भेटायलाही गेला नाही. तर तो म्हणतो, हो जातोय ना. मग इथे सायली सांगू लागते की नागराज काका तुमची बायको इतक्या दिवसांनी परत आली, तिला भेटा तर खरी, तुमच्या बायकोला कोणी किडनॅप केलं होतं तर महिपतने. महिपतने इतक्या दिवसापासून सुमन काकूला एका ठिकाणी डांबून ठेवलेलं होतं. आम्हाला तो लोकेशन मिळाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी गेलो, कुणाला काही सांगितलं नाही, सगळेजण घाबरतील म्हणून आम्ही शोधत शोधतच गेलो होतो. तर तिथे खुर्चीत बसलेली आम्हाला सुमन काकू दिसली बांधलेली, आणि बाहेर ना महिपतची दोन माणसं होती ज्यांनी पहिरा दिला होता तिला बाहेर रूमच्या. असं म्हणत इथे सगळे कारस्थानं हे महिपतनी केले सगळ्यांसमोर सायली आणि अर्जुन सांगू लागतात. नागराजच्या जीवात जीव येतो, म्हणजे सगळा आरोप आता महिपतवर जाणार. प्रिया ही निश्चिंत होते, महिपतवरती इतके मोठे आरोप, त्याच्यात आता सुमन काकूला किडनॅप केल्याचाही आरोप, म्हणजे आपण दोघंही वाचलो असं प्रिया नागराजला खुणवते. मग नागराज इथे आपल्या बायकोच्या समोर जाऊन बसतो, तिला म्हणू लागतो की कुठे होतीस तू? प्रिया म्हणते, काय मास्टर माइंड आहे, स्वतःच्या बायकोला किती घाबरवून ठेवले, ती सत्य सांगायला तयार नाही, तिने नाव सांगितलं तर सांगितलं कुणाचं, त्या महिपतचं. इथे नागराज हात घट्ट पकडतो सुमनचो आणि तिला म्हणू लागतो की मला वाटलं नव्हतं तू मला सापडशील, मी किती घाबरायचो, मला भीती वाटायची असं म्हणत तिच्या हाताला तो जोरजोरात दाबू लागतो. तिला सांगू लागतो की कुणासमोरही तुझं तोंड उघडायचं नाही, खरं सांगायचं नाही, नकळतपणे त्याचे टॉन्ट चालू असतात. आता इथे अर्जुन आणि सायली हे सगळं काही पाहत असतात. फक्त आता त्यांनी प्लॅन बदलला आहे म्हटल्यानंतर फक्त आता त्यांना शांततेत बघावं लागतं हे सगळं. आणि इथे सुमन खूप घाबरलेली असते. नागराज म्हणत असतो की चल आता आपल्या घरी जाऊया. आणि अर्जुन नागराजला म्हणतो, काका तू दोन मिनटं इकडे ये रे. तर तो म्हणतो काय झालं? तुझ्या मोबाईलमध्ये ना मला एक व्हिडिओ सापडला होता. व्हिडिओ? कसला व्हिडिओ? असा प्रश्न ना नागराज विचारतो आणि अर्जुन दाखवू लागतो त्याच्यामध्ये सुमन काकूला बांधून ठेवलेला असा व्हिडिओ असतो. आता त्या प्रश्नाला तो काय उत्तर देणार, सगळ्यांसमोर तो काय बोलतोय, हे सगळं काही बघायला आपल्याला मिळणार. चला तर उद्याचा एपिसोड एकदम रंगतदार असणार, तो आपण सगळेजण पाहूयात. तो तोपर्यंत धन्यवाद.